आलो charkop ला माझ्या मित्रांसोबत गणपती दर्शनाला, जे आपले मागील गणपती दर्शन. आणि हे बघा आमचा शाहरुख खान इथे.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that I don't wanna go to work, 'cause my boss is a not even that paid.
हे गाईज, आम्ही आलो charkop ला आणि आम्ही बसने charkop च्या लास्ट स्टॉपवरती चुकून उतरलो, तर त्यामुळे आम्ही जरा रस्ता चुकलो.
I need a change in my life, 'cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy.
तर माझ्या मित्राचा जो मित्र आहे तो इथे राहतो, त्याने सांगितलं की कसं कसं जायचं, तो आलाय सोबत.
Hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip and I don't plan to visit.
तर आता आम्ही चाललोय गणपती दर्शनाला.
I'm gonna stay there till I feel like I'm winning, oh.
हे बघा.
And this is just the beginning. I need a big change, help me feel like living.
So hey guys, welcome back to my shreyash humane channel. तुमच्या सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे.
I need a big swing, home runs I'm hitting, and I'll never look back, moving on till I get it all.
तर मी आलो charkop ला माझ्या मित्रांसोबत गणपती दर्शनाला, जे आपले मागील गणपती दर्शन, मागील गणपतीचं दर्शन करायला.
And we all got dreams, we all want things, but what you gonna do for it?
तर जसं की तुम्ही बघितलं असेल की अगोदर पण मी एक blog बनवला ज्याच्यामध्ये मागील गणपती दाखवलेला, तो होता माझ्या इकडचा, म्हणजे सर्व साईडचा.
How you gonna move for it? What you gonna be? And do you believe you can do anything?
आता मी आलो charkop ला, म्हणजे Kandivali वेस्टला.
But what you gonna do for it? How you gonna move for it?
तर continue राहा.
What you gonna be?
हे बघा इथं आता आतमध्ये जस्ट एंट्री घेतल्या. हे बघा आपले पोरं इथं आहेत आणि इथून एंट्री आहे आणि मला दाखवू शकेल. तर आता मस्तपैकी आम्ही आलो घाई गडबडीमध्ये आणि काही माणसं ज्यांनी कॅमेरा पकडले ते जरा सिलेंडर विलेंडरची कामं करून आले आता जस्ट, ते पण घरातले सिलेंडर. आणि इथून गणपती दिसतोय एकदम लालबागच्या राजासारखा दिसतोय. आणि हे बघा आमचा शाहरुख खान दिसतोय, शाहरुख खान आलाय सोबत. हा आमच्या एरियातला न जेव म्हणजे त्याने असं काहीतरी चॅलेंज घेतलेलं की आम्ही 2-3 वर्ष तरी जेवणार नाही. त्यामुळे जरा बघू शकता त्याने चॅलेंज त्याच्या अंगावरती भारी पडलाय. तर जाऊ द्या, आम्ही त्याला सत्कार करणार आहोत, पण आम्हाला टाइम नाही सध्या तरी सत्कार करायला. बट आता आम्ही चप्पल वगैरे काढून आतमध्ये चाललोय, तर बघूया लास्टपर्यंत.
And we all got dreams, we all want things, but what you gonna do
बघा इथून एंट्री कांदिवलीच्या राजाच्या इथे आलो आम्ही. गेल्या वेळेस खूप जास्त गर्दी होती जेव्हा आम्ही लास्ट टाइम आलेलो, आणि आता जरा खूप कमी आहे, खूपच कमी आहे, कारण लवकरात लवकर दर्शन आहे. तसेच आम्ही बरं झालं लवकर आलो, म्हणजे सगळे गणपती हळूहळू आम्हाला दर्शन भेटेल आणि कवर होतील. आणि हे बघा पब्लिक,
आम्हाला सोडून चाललेत.
हा पण आहे, बट गाईज ह्याच्यावर थोडं लाईट पाडावं लागेल, म्हणजे जरा क्लिअर दिसू शकतात माणसं. हां म्हणजे मी पण कालाच आहे.
काही जण इथे पोचत नाही तो स्नॅपची बरोबर आठवण येते. आमची आठवण नाही येणार पण कोण आलेला सोबत की कोण नाही. स्नॅप is first priority. बघा गणपती तुम्हाला जवळ जाऊन दाखवेन. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कसे आहे स्नॅपचे परिणाम. हे बघा, इथे एक गणपती आहे. पण कांदिवलीच्या राजाचं दर्शन झालं आणि हे लोक इथे टाइमपास करतायत. हे बघा,
टाइमपास नाही, बुट घालतोय.
थोडे एक तास लागतो तुम्हाला शूज घालायला, तर कशाला घालता? चला चला.
चला आता दोन पोरांना बोलो.
वा कांदिवलीचा राजाचा गेट.
सम्राट
ए भाई, तू मध्ये कुठे येतोय?
आज गर्दी कमी. जर भाईने आता जर फोर व्हीलर आणले असते तर आलो नसतो, तेव्हा तिथे लागले असते.
तो येडा तो गेलाय नाला सोपाराला. काय बोला? अरे तो काल बोलला मला नाला सोपारा चाललाय.
भाई सोबतच आलो असं मस्त गाडीमधून तर बरं.
तो येडा आहे ना तो. बबलू जवळ तरी एकदा बोलून बघायचं तुम्ही लोक.
अरे बबलूला पण बोललो, तो बोलला नाही मला म्हणजे टाइम नाही बोलतोय.
तर काय झालं, charkopचा सम्राट बघायला इथून जस्ट एंट्री घेतलाय आणि इथून आतमध्ये चाललंय. इथून अजून किती पुढे आहे रे? इथेच आहे. हे सर्व रात्री हे भंडारा होता वाटतं इथे. charkopचा सम्राट आणि इथून एंट्री आहे. चला आतमध्ये.
थांब ना.
व्हिडिओ काढू नका.
असं फील होतं जसं माहिती आहे आपण गेल्या वर्षी गणपतीला गेलेलो, लालबागचा राजा बघायचा तेव्हा.
बिलकुल क्या प्यार वाला
मस्त आलाय रे फोटो,
प्यार वाला बोलता है.
कडक आला. तर काय charkopचं चिंतामणी बघायला आलोय. कधीपासून चालतो आम्ही, एवढं इकडून चालत आलो. पण व्लॉग मी काय चालू नाही ठेवला कारण आपला व्लॉग खूप मोठा होईल. तर आम्ही आलो charkopचा चिंतामणी शूट करायसाठी आलो. दोघं जण पुढे गेले, तुम्ही इथे मंडप तर भेटलाय. बघा. मग आतमध्येच आहे, तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. चला ना पटपट. हर्ष भाई चमक रे आज बहुत.
ओ thank you भाई. चलो अभी.
किती भारी मूर्ती बनवली आहे. काय रे, या गणपतीचं दर्शन झालंय आणि आता चाललोय पुढच्या गणपतीचं दर्शन करायला. वाडी पुढचा गणपती कुठला आहे? पेशवा.
ओके.
charkopच्या पेशवाचं दर्शन घ्यायला चाललोय आता. आणि लोक दमले तिथे, इथे जरा सावलीमध्ये थांबले सर्व.
अरे हाय, पण शॉर्ट हुआ तो फिर क्या करेंगे?
अरे भाई, बस के लिए शॉर्ट वहाँ पर इतना चलना पड़ेगा बस के लिए.
बससाठी पैसे कॅल्क्युलेट करतायत ती लोक.
और तारीख
नहीं, तिकडं बस आले तर आपण बदलणार नाही.
20 का 20 पूरा ले ली.
चलो पब्लिक.
सिर्फ इतना ही बोलने आता है ना? कुछ तो बोल.
ये चल रहे उधर छाव में से. अरे अभी ये रे.
खूप ऊन आहे गाईज, खूप. आम्ही दिसत असतो की नाही माहीत नाही. चल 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 चल, रस्ता क्रॉस कर. हे बघा कसं चढून इकडे तिकडे फिरतं. चालत जायचं आहे पुढे, तिकडून परत राईट टर्न घेऊन जायचं आहे पेशवा गणपतीचं दर्शन करायला. तर आपण तिथे जाऊन दाखवू.
याच रोडावर आहे, याच रोडावर.
हा, इथून कुठे आहे?
अरे असं सरळ गेला ना.
हां हां, माहिती आहे तिकडे ना, तेच सांगितलं मी. फायनली charkopच्या पेशवाच्या इथं पोहोचलोय. इथून एंट्रेस आहे आतमध्ये सरळ. जरा आता संध्याकाळचा माहोल होते म्हणून एवढा दमायला होत नाही, जरा फ्रेश वाटते, थंड हवा लागते. ते सोसायटी भारी आहे मंग्या, सोसायटी भारी आहे, सोसायटी भारी आहे ना इथे. हे बघ पूर्ण ओपन, इथे स्टॉल होते वाटतं.
बरं झालं.
दोघं दोघं आले असते सगळं. रात्रीचा काय माहोल असेल इथे. आमदार
शिवसेनेचा ना.
काय माहिती, आम्ही नाही ओळखत तुला. इथे स्टॉल वगैरे आहेत. काय मूर्ती छान आहे बोलतायत. हो हो, डेकोरेशन भारी वाटतं आतमध्ये. हो हो हो, हेच गणपती दाखवतो तुम्हाला आता बघा. एक नंबर डेकोरेशन केलं बाकी. हा इथेच पहा, तिथे नुसतं मूर्ती आहे, छोटी मूर्ती झाली एकदम मस्त क्यूट. आणि ती मागे मोठी मूर्ती, खूप डेकोरेशन भारी केलं आहे. कॅमेरामध्ये पण कॅमेरा एवढं जस्टिस नाही करू शकत एवढं भारी आहे.
तर गाईज, आम्ही आतमधून आलोय दर्शन करून. मस्त गणपती होते आणि डेकोरेशन पण मस्त होतं ना.
एक नंबर डेकोरेशन होता आप्पा, एक नंबर.
कितवा गणपती बघितला? चौथा गणपती बघतोय ना आपण?
तिसरा.
चौथा.
कसा?
तिकडे दोन बघितले, तिथे जाऊन आलो.
हा, चौथा चौथा.
चौथा गणपती. आम्ही चार गणपती बघितले charkopचे. आणि त्या
पॅन्टीची वाट लागली माझा.
तुला वापरायला येत नाही.
गरीब होते ते.
गाईज, जॉर्डन बघू शकता. त्यामुळे
जॉर्डन असते 1000 रुपये सँडल आहे.
त्यातलं फक्त पुढचे झिरो काढा, बस समजून जा. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. तिकडे गाईज आम्ही पुढे गेलेलो, याचा मोबाईल विसरला म्हणून आम्ही रिटर्न आलो याची मदत करायला. ते लोक फोटो काढत बसलेत. लाज नाही जरा पण. म्हणजे फोन बिन विसरतात ना, कायच वाटत नाही की बाबा माझा फोन बिन विसरता काय वाटत नाही काय तुम्हाला?
कुठं होता?
फोन घेऊन येता, फोटो पण काढता येता मस्त.
फोन कुठं होता? आतमध्ये देवाकडे ठेवलेलं.
<laughs> नाही ना, नेक्स्ट टाइम डिस्प्ले नको फुटायला.
हा की रिचार्ज संपायला. जमली दोन वेळा डिस्प्ले फुटलेला भाई. मग
आता घरी ना, तर आता चाललो आम्ही घरी आणि हा ब्लॉग होतो इथे समाप्त, कारण की चार गणपती बघायला आलेलो charkopचे आणि दिवसभर फिरून जरा असं टॅनिंग आली फेसवरती आणि पाण्याची बॉटल नुसते संपवतोय, कुठून ना कुठून जुगाड करून पाणी भरतो.
आणि जर पाच को पाच ते तर पाच गणपती बघितले. हा, चार चार कोप होता म्हणून चार गणपती बघितले आपण.
तर आता काय नाही, आता घरी चाललो आम्ही. आम्ही एवढेच आलो होतो, 6 जण आलेलो.
काय वाटत चाललं?
इकडे सोसायटी पण भारी आहे. आम्ही जरा फिरतो इथे आणि काहीतरी 4:30 झाले.
मग तेव्हा पाच कोपला जाऊ आता.
कुठे तुझ्या घरी आला फर्स्ट?
हा, तुझ्या घरी.
हे चल, बस आले दोस्त, हे भेटेल, चल बस कोणत्या कुठं इथंच जायचं, इथंच बस जायचं.
तिकडून नाही, तिकडून तिकडून.
तर काय तिथून बस पकडून सरळ जाऊ घरी. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपले येणारे व्हिडिओचे आपल्या नोटिफिकेशन तुम्हाला याल. आपला ब्लॉग, आपला चॅनल जरासा डाऊनफॉलमध्ये चाललं आहे, तर जरा आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपले येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन कळतील आणि तुमच्या अजून रिलेटिव्हना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा आपल्या चॅनलला. तर चला बाय बाय. आणि हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हालाही गणपतीचे दर्शन झाले असतील charkopचे, तुम्ही इकडे येऊ शकता. 11 दिवसाचे गणपती बसतात इकडे, तर तुम्ही येऊन इकडे दर्शन घेऊ शकता. तर चला बाय बाय. कुठे गेले अर्जुन? ए ठीक आहे, तिला घ्या, तिला घ्या. ए कुठे जातेस?
याला डोक्याला हे हलत बिलत लागलंय. हा, तू पाया पडलास गणपतीच्या की पायावर डोका आपटलास?
डोकं डोकं पाय पडलं.
पायावर डोका, डोक्यावर पाय पडला ना. जाऊ दे काय, चला बा भेटू. हे उगाच लोकांचं टाइमपास ऐकण्यापेक्षा चला तुम्ही पण बोर व्हाल. हे बघा, स्माईल बघून तुम्ही सबस्क्राईब करू शकता.
चांगली पोरगी भेटून दे आपल्या सुरत बाईला.
नको नको, आपल्याला काय सर्वांची गरज नाही. तर चला बाय.
पोरगी भेटली पाहिजे.